नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Karnataka सरकारने अंगणवाडी शिक्षकांच्या भरतीसाठी एक फतवा जारी केला. या फतव्यामध्ये शिक्षक भरतीचा निकष ठेवला की कन्नडसोबत तुम्हाला उर्दूसुद्धा आलं पाहिजे. या फतव्याचं टायमिंग जबरदस्त आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका अवघ्या 2 महिन्यावर आलेल्या असताना Karnataka सरकारने हा फतवा जारी केलेला आहे. एका बाजूला काँग्रेसने संकेत दिलेले आहेत की मुस्लिमांनी आम्हाला मतं दिली, आम्ही त्याची परतफेड करतोय, आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसने महाराष्ट्रातल्या मुस्लिम मतदारांना डोळा मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. काँग्रेसची भूमिका याच्यातून पुन्हा एकदा स्पष्ट झालेली आहे की जातीच्या नावावर हिंदूंची मतं घ्यायची आणि सत्तेवर आल्यावर फक्त आणि फक्त मुस्लिम हिताचा अजेंडा रेटायचा. अंगणवाडी शिक्षकांच्या भरतीसाठी कन्नडसोबत उर्दूचा निकष लावणं या फतव्याचा नेमका अर्थ काय? अर्थ स्पष्ट आहे की या नोकऱ्या हिंदूंसाठी नाही आहेत, या नोकऱ्या फक्त मुसलमानांसाठी आहेत. हिंदूंना या नोकऱ्या नाकारण्यात आलेल्या आहेत. Karnataka मध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि या Karnataka मध्ये हिंदूंच्या लोकसंख्येचा टक्का जवळजवळ 84 आहे. इतकं असूनसुद्धा काँग्रेसचं सरकार हिंदू मतदारांना दुखावू शकतं. या निर्णयाचा नेमका अर्थ काय निघू शकतो? या प्रश्नाचं उत्तर काही फार कठीण नाही आहे. उत्तर खूप सोपं आहे. कागदोपत्री हिंदूंचा टक्का किती असला तरी हिंदू मतदार नावाची चीजच अस्तित्वात नाही आहे. जेव्हा निवडणुका होतात तेव्हा उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, गुजराती, Marathi अशा प्रकारे तरी मतांची विभागणी होते किंवा सवर्ण दलित, मराठा विरुद्ध OBC अशा प्रकारे होते. महाराष्ट्रामध्ये तर सध्या जातीचं तांडव चाललं आहे, त्यामुळे काँग्रेसवाले अस्वस्थ असतात. मुस्लिम मतांसाठी त्यांनी अजेंडा राबवला, मुस्लिम मतांची त्यांनी लालूच जरी दाखवली तरी हिंदू मतदार त्यांना जातीच्या नावावर मतदान करणारच याची त्यांना खात्री असते. मुस्लिम मतदारांना एककट्ठा मतदान करता येतं आणि या एककट्ठा मतदानाच्या आधारावर जो पक्ष सत्तेवर येतो त्या पक्षाकडून स्वतःच्या हितासाठी सत्ता राबवतासुद्धा येऊ शकते. महाराष्ट्रातला मुस्लिम मतदार या विधानसभा निवडणुकीच्या वेळी नेमका कोणाकडे झुकणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. म्हणजे फक्त एकच गोष्ट स्पष्ट आहे की हा मतदार महायुतीच्या विरोधात मतदान करणार, हा मतदार महायुतीला सत्तेवरून हटवण्यासाठी मतदान करणार, परंतु ते MIM सारख्या पक्षांच्या पाड्यात पडणार की महाविकास आघाडीच्या पाड्यात ही बाब अजून पुरेशी स्पष्ट झालेली नाही आहे. आणि मुस्लिम मतदारांना आपल्या बाजूने झुकवण्यासाठी या दोन्ही पक्षाकडून, या दोन्ही आघाड्यांकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. हिंदू संत रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई व्हावी यासह अनेक मागण्यांसाठी MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी छत्रपती संभाजीनगर ते मुंबई अशा प्रकारे मोर्चा काढला होता. 2 दिवसापूर्वी हा मोर्चा संपला. हा मोर्चा जेव्हा घोषित झाला तेव्हा अनेकांना 2012 साली आझाद मैदानावर निघालेल्या रझा अकादमीच्या मोर्चाची आठवण झाली.
हा मोर्चा म्हणजे मुस्लिम आंदोलकांनी आझाद मैदानावर आणि परिसरामध्ये घातलेला अक्षरशः नंगा नाच होता. या मोर्चेकऱ्यांनी कोट्यावधीच्या मालमत्तेचं नुकसान केलं. आझाद मैदानच्या या मोर्चाच्या निमित्ताने सुमारे 3.5 लाख मुस्लिम आझाद मैदान आणि परिसरामध्ये एकत्र आले होते आणि हा जो जमाव होता तो अत्यंत पिसाळलेला जमाव होता. या जमावाने शहीद स्मारकाची मोडतोड केली. या जमावाने अनेक ठिकाणी दगडफेक केली. महिला पोलिसांचा विनयभंग करण्यापर्यंत या मोर्चेकऱ्यांची हिंमत झाली. प्रचंड मोठी नासधूस या परिसरामध्ये करण्यात आली होती. या मोर्चेकऱ्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. सुमारे 3 कोटींच्या मालमत्तेची नासधूस या लोकांनी केली होती आणि या रकमेची वसुली रजा अकादमीकडून करण्यात यावी अशा प्रकारचा आदेश कोर्टाने दिला. 2012 साली हा मोर्चा निघाला होता. आज 2024 साल उजाडलेला आहे, परंतु गेल्या 12 वर्षाच्या काळामध्ये रजा अकादमीने एक छदामसुद्धा दिलेला नाही आहे. रजा अकादमीने स्पष्ट नकार दिला की आम्ही ही नुकसान भरपाई देणार नाही. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ एवढाच आहे की भारत देशामध्ये कायदा हा फक्त पाळणाऱ्यांसाठी असतो, तो पायदळी तुडवणाऱ्यांना कोणी हात लावण्याची हिंमत दाखवत नाही. छत्रपती संभाजीनगर ते मुंबई या मोर्चाची घोषणा जेव्हा माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केली तेव्हा आझाद मैदानच्या त्या मोर्चाच्या आठवणी ताज्या झाल्या. परवा पहाटे हा मोर्चा मुंबईच्या वाशीपर्यंत आला होता. ठाण्यातला जो आनंदनगर जुना टोलनाका आहे त्या टोलनाक्याच्याकडे पोलिसांनी या मोर्चेकऱ्यांना अडवलं. मोर्चेकऱ्यांनी हायवेवर ठाण मांडलं आणि त्याचा परिणाम असा झाला की 3-4 किलोमीटरपर्यंत या हायवेवर ट्रॅफिक तुंबली. लोकांचे प्रचंड हाल झाले. पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही कृपा करून वाहतुकीचा खोळंबा करू नका, तुम्ही हायवे अडवू नका, तुम्ही बाजूला उभे राहून आंदोलन करा. परंतु मोर्चेकऱ्यांनी पोलिसांना दाद दिली नाही आणि त्याच्यानंतर पोलिसांनी ब्रह्मास्त्र काढलं. पोलिसांनी सोटा बाहेर काढला आणि या सोट्याचे फटके जेव्हा या मोर्चेकऱ्यांच्या पाठीवर बसायला लागले तेव्हा हे मोर्चेकरी पांगले आणि त्यांनी हायवे मोकळा केला. वाहतूक सुरळीत झाली, वाहतुकीची कोंडी फुटली आणि लोकांना अखेर दिलासा मिळाला. या मोर्चेकऱ्यांच्या विरोधात कोपरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा इम्तियाज जलील आणि त्यांच्या साथीदारांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे. या मोर्चेकऱ्यांनी तिथे तोडफोड करण्याचा पण प्रयत्न केला, परंतु या हायवेवर तोडण्यासारखं आणि फोडण्यासारखं काही नसल्यामुळे फारसं नुकसान झालं नाही. परंतु या मोर्चेकऱ्यांचा इरादा तोच होता जो 2012 साली आझाद मैदानवर आलेल्या मोर्चेकऱ्यांचा होता. नुकसान करायची, नासधूस करायची, तोडफोड करायची. सुदैवाने महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार नाही आहे, सुदैवाने महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतं आणि त्याच्यामुळे या मोर्चेकऱ्यांना माहिती होतं जर फार नाटक झालं तर कदाचित मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस त्यांना फटकावून काढतील आणि सरळ करतील. त्यामुळे मोर्चेकऱ्यांनी फार ताणून धरलं नाही. हा जो हायवे आहे तो काही काळामध्ये पोलिसांनी मोकळा केला आणि सर्व काही सुरळीत सुरू झालं.
मुंबईमध्ये मुस्लिमांचा कळवळा वर्षा गायकवाड ज्या काँग्रेसच्या खासदार आहेत त्यांना आलेला आहे. म्हणजे एका बाजूला MIM मुस्लिम मतदारांना जवळ करण्याचा प्रयत्न करत असताना काँग्रेसने सुद्धा मुस्लिम मतांसाठी फिल्डिंग लावलेली दिसते. धारावीमध्ये एका बेकायदा मशिदीचा मुद्दा तापलेला आहे. मशिदीचं नाव सुभानी मशीद. या मशिदीच्या ट्रस्टने या मशिदीमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकाम निर्माण केलेलं आहे. हे बांधकाम तोडण्यासाठी जेव्हा पालिकेचं पथक तिथे गेलं, म्हणजे जेव्हा नोटीस देण्यात आली तेव्हाच या तोडकाम पथकाला रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात तिथे जमाव एकत्र व्हावा असा प्रयत्न या मशिदीच्या ट्रस्टने केला आणि संबंधित लोकांनी केला. मोठ्या प्रमाणात इथे मुस्लिमांचा जमाव एकत्र झाला होता. खासदार वर्षा गायकवाड सुद्धा तिथे गेल्या. आता गंमत बघा, वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या खासदार आहेत. या काँग्रेसचे सर्वोच्च नेते कोण? तर Rahul Gandhi. Rahul Gandhi उठसूट भाजपवाल्यांना संविधानाची प्रत दाखवत असतात. भाजप घटना बर्बाद करते, भाजप घटना मोडीत काढणार, भाजप घटना संपवणार अशा प्रकारचे आरोप काँग्रेसवाले भाजपवर सातत्याने करत असतात. आता देशामध्ये जो कायदा आहे तो या घटनेच्या चौकटीतच बनवण्यात आलेला आहे आणि त्याच कायद्याचा आधार घेऊन धारावीतील बेकायदा मशिदीचं बांधकाम पाडण्यात येत होतं. परंतु हा कायदा काँग्रेसवाल्यांना मान्य नाही आहे, कारण हा कायदा जर मान्य केला तर मुस्लिम दुखावतील आणि आपली मतं जातील, म्हणून इथे काँग्रेसवाले कायदा मानणार नाहीत. तोच कायदा जो घटनेच्या चौकटीमध्ये निर्माण करण्यात आलेला आहे आणि त्याच कायद्याच्या आधारावर या मशिदीचं बेकायदा बांधकाम तोडण्यासाठी पालिकेचं पथक गेलं होतं. म्हणजे मुस्लिम जमाव जेव्हा एकत्र येतो, आक्रमक होतो, तेव्हा काँग्रेसवाले हातातली घटना बाजूला ठेवतात, शरिया डोक्यावर घेतात आणि या शरियाचं पालन करायला लागतात. कारण मुस्लिम हा त्यांचा मतदार आहे आणि आपला मतदार कोणत्याही प्रकारे दुखावला जाणार नाही, ही काँग्रेसची कायमची नीती असते. आणि त्याच्यामुळे वर्षा गायकवाड तिथे गेल्या, त्या जमावासमोर उभ्या राहिल्या, त्यांनी त्या तोडकाम पथकाचा विरोध केला आणि त्यांना रोखण्याचं काम केलं. अर्थात हे करणाऱ्या वर्षा गायकवाड काय एकमेव नाही आहेत, ही काँग्रेसची परंपरा राहिलेली आहे. काँग्रेसचे दिवंगत खासदार सुनील दत्त हे तर मुस्लिमांचे मसिया होते. बेहरामपाडा हा त्यांच्या मतदारसंघातला एक भाग. उत्तर पश्चिम मुंबई हा जो लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये बेहरामपाडा ही मुस्लिम बहुल वस्ती येते. या वस्तीमध्ये काही अनधिकृत झोपड्या उभ्या करण्यात आल्या होत्या आणि या झोपड्या तोडण्यासाठी पालिकेचं तोडकाम विरोधी पथक गेलं होतं. सुनील दत्त यांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं आणि सुनील दत्त यांनी तात्काळ तेथे धाव घेतली. जो बुलडोजर या झोपड्या पाडण्यासाठी गेला होता त्या बुलडोजरच्या समोर सुनील दत्त झोपले आणि त्यांनी सांगितलं की या झोपड्या पाडण्याच्या आधी हा बुलडोजर माझ्या अंगावर घाला. आता त्या तोडकाम पथकाने पुढे काय केलं असेल हे मी सांगण्याची गरज नाही आहे. हे तोडकाम पथक परत गेलं, त्या अनधिकृत झोपड्या वाचल्या, कारण त्या झोपड्या मुस्लिमांच्या झोपड्या होत्या. हा प्रसंग मला आठवण्याचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा सुनील दत्त विरुद्ध मधुकर सरपोतदार असा सामना झाला, मधुकर सरपोतदार हे शिवसेनेचे उमेदवार होते, त्यावेळी अनंत गीते हे शिवसेनेचे नेते होते आणि त्यांचं भाषण मी स्वतः ऐकलं होतं. त्या भाषणामध्ये अनंत गीते असं म्हणाले होते की मी जर त्या बुलडोजर चालकाच्या जागेवर असतो तर तो बुलडोजर मी त्या खासदाराच्या अंगावर घातला असता.
अनंत गीते हे तेव्हा बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक होते, कट्टर हिंदुत्ववादी होते. आज ते सध्या Uddhav Thackeray यांच्यासोबत आहेत. ते Uddhav Thackeray जे आज मुस्लिमांची कड घेऊन भांडत असतात. त्यामुळे काँग्रेसचा टॅग लावलेले जे संविधानाचे रक्षक आहेत ते संविधानाचा फक्त आपल्या उपयोगासाठी वापर करतात आणि जेव्हा मुस्लिम मतांचा प्रश्न येतो तेव्हा हे संविधान अलगद उचलून बाजूला ठेवतात. आता Karnataka मध्ये काँग्रेस सरकारने जो निर्णय घेतला आहे की कन्नडबरोबर उर्दूची सक्ती, हा निर्णय समानतेच्या तत्वांना हरताळ फासणार आहे. हा निर्णय घटनेच्या विरोधात आहे, तरीसुद्धा Karnataka सरकारने हा निर्णय घेतला. या निर्णयाचा अर्थ हाच आहे की मुस्लिम मतदार हा घटनेपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रासह देशभरामध्ये जो मुस्लिम मतदार एकवटलेला आहे तो फक्त हिंदुत्ववाद्यांना पराभूत करण्यासाठी एकवटलेला नाही आहे. तो अशासाठी एकवटला आहे की सत्तेवर जे येतील त्यांच्याकडून मुस्लिम हिताचे कायदे करून घ्यायचे. Karnataka मध्ये PFI या दहशतवादी संघटनेने काँग्रेसला छुपा पाठिंबा दिला होता आणि त्याचा परिणाम असा झाला की सगळा मुस्लिम मतदार काँग्रेसच्या पाठी एकवटला आणि काँग्रेसचा विजय झाला, काँग्रेस सत्तेवर आली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये मुस्लिम मतदार अशाच प्रकारे एकवटणार आणि महाविकास आघाडी जर सत्तेवर आली तर हा मतदार त्या सरकारकडून अशा प्रकारचे कायदे करून घेईल जे मुस्लिम हिताचे असतील आणि कदाचित हिंदूंच्या हिताला बाधा आणणारे असतील. 2012 साली आझाद मैदानमध्ये जो मुस्लिमांचा मोर्चा निघाला होता त्या मोर्चेकऱ्यांनी शहीद स्मारकाचा अपमान करण्याचं जे धाडस दाखवलं, मोडतोड करण्याचं धाडस दाखवलं, ते धाडस दाखवण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार होतं. त्यावेळी जर एखादं हिंदुत्ववादी सरकार असतं तर मोर्चेकऱ्यांनी अशा प्रकारचं धाडस दाखवलं नसतं. 2012 साली आझाद मैदानमध्ये जे काही झालं त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. सत्तेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार होतं. 2024मध्ये जेव्हा मुंबईच्या वेशीपर्यंत मुस्लिम मोर्चेकरी येतात तरीसुद्धा दंगा करण्याचं धाडस ते करत नाहीत. याचं कारण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे. या घटनामधून धडा घेण्याची गरज हिंदू मतदारांना आहे. विधानसभा निवडणुका 2 महिन्यावर आहेत. महाराष्ट्रामध्ये जर Karnataka सारखे फतवे निघू नये अशी हिंदू मतदारांची इच्छा असेल तर त्याच पक्षांना मत दिलं पाहिजे जे पक्ष हिंदूंच्या हिताचं रक्षण करतील आणि त्या पक्षांना गाडण्याचं काम केलं पाहिजे जे कायम हिंदू हिताचा तिरस्कार करतात, हिंदू हिताला बाधा आणतात, हिंदू हित कायम गाळात घालण्याचा प्रयत्न करतात. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार, धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.